सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
विहामांडवा केंद्रीय प्राथमिक शाळा येथील इयत्ता दुसरीची विद्यार्थिनी प्रणाली नितीन ब्रह्मराक्षस याचे उत्कृष्ट भाषण सादर. विहामांडवा येथे जिल्हा परिषद शाळेत विलासबापू भुमरे यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय साहित्याच्या वाटप प्रसंगी केंद्रीय प्राथमिक शाळा येथील इयत्ता दुसरीची चिमुकली विद्यार्थिनी प्रणाली नितीन ब्रह्मराक्षस या विद्यार्थिनीने उपस्थितासमोर उत्कृष्ट भाषण करून उपस्थितांची मने जिंकली. याप्रसंगी आमदार विलासबापू भुमरे व उपस्थित लोकांनी प्रणाली ब्रह्मराक्षस या विद्यार्थिनीचे कौतुक केले.
माझे नाव प्रणाली नितीन ब्रह्मराक्षस, इयत्ता दुसरी अ ची विद्यार्थिनी. मी भारत माता होय, मी भारत माता बोलते हे तुम्ही माझ्या पोशाखावरून ओळखलेच असेल. होय, तीच मी भारत माता. मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, असे माझ्यावर वर्णन केलेली तीच मी. हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत, अरुणाचलपासून अरबी समुद्रापर्यंत पसरलेली तीच मी. आज मला स्वातंत्र्य मिळून एकोणऐंशी वर्ष झालेली आहेत आणि आज स्वातंत्र्य दिन. आज खरंच मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. गुलामीच्या बेडीत जखडले होते मी. शूरवीरांना आठवलं की अंगावर शहारे उभे राहतात. पारतंत्र्याचा काळ संपला, स्वातंत्र्याचा सोनेरी दिवस उगवला, पण अजूनही एक प्रश्न तसाच आहे. माझ्या मुलांच्या बलिदानाचे खरंच सार्थक झाले काय? आज माझेच मुलं आपसात जेव्हा लढतात, जाती धर्माच्या नावाने दंगली होतात. माझ्या मुली माझ्या मुली कुठेही सुरक्षित नाही, अन्याय वाढलेला आहे. मला कुठेही समानता दिसत नाही. आज आपल्याच आई बाबांना आपलेच मुलं सांभाळत नाही तेव्हा काय वाटत असेल? मला खूप पश्चाताप होतो कधी कधी. आज सारखी भांडणे पाहून हृदय अगदी पिळवटून येते. आजही कित्येक वर्षानंतर जेव्हा एखादे मूल भीक मागते तेव्हा खरंच आम्ही समानता पाहतो का, हा प्रश्न तसाच उभा राहतो. ते भीक मागणारे मूल म्हणजे आजचे अपहरण आहे का? स्वातंत्र्य भारताचे स्वप्न आम्ही या क्रांतीवीरांनी क्रांतीवीरांनी धगधगत्या वणव्यातून या गर्दत ज्यांनी पाहिले होते का? असे अनेक प्रश्न असून माझ्यासमोर उभी राहतात. गुण्या गोविंदाने आनंदाने सुजलाम सुफलाम भारत मला पाहायचा आहे. बाळांनो, हे तुम्ही माझे अंतिम स्वप्न पूर्ण कराल का, पूर्ण कराल का? जाता जाता एवढेच बोलेल, किती आक्रोश झाला, किती रक्ताच्या नद्या वाहिल्या, मातृदेवाचा सडा पडला, तेव्हा स्वातंत्र्याचा इतिहास आला. भारत माता की जय, भारत माता की जय.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.